Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान पार पडणार आहे. जिल्ह्यातील सर्व मतदारसंघ सीसीटीव्हीच्या माध्यमातून जोडण्यात आले. मतदानासाठी प्रशासनानं जोरदार तयारी केली. जिल्ह्यातील या संपूर्ण तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मतदानाची प्रक्रिया उद्या पार पाडली जाणार आहे. आपण पाहतो की Kolhapur लोकसभा मतदारसंघात मोठी चुरस पाहायला मिळते. Kolhapur लोकसभा मतदारसंघात दुरंगी लढत होते आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो की या सगळ्या ईव्हीएम मशीन असतील, व्हीव्हीपॅट मशीन असेल, हे सर्व मशीन्स आता मतदान केंद्रावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनानं खूप चांगली खबरदारी यावेळेला घेतलेली आहे. अशा प्रकारचं चित्र आपल्याला Kolhapur असेल किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळालेलं आहे. ईव्हीएम कंट्रोल रूम बनवलेला आहे, त्याचबरोबर जीपीएस व्हेकल बनवलेले आहे, ज्याच्यामध्ये हे सगळे कर्मचारी जाणार आहेत. त्या सगळ्या गाड्या जीपीएसनं कंट्रोल केल्या जाणार आहेत आणि त्याच पद्धतीनं पहिल्यांदाच आपण पाहतो की मतदान केंद्र जिथं आहे त्यापैकी जवळपास दहा टक्के मतदान केंद्रावर सीसीटीव्ही बसवलेले आहेत आणि सीसीटीव्ही डायरेक्ट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ॲक्सेस असणार आहेत. म्हणजे कोणत्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडला की तात्काळ त्याचं निवारण करण्यासाठी अशा पद्धतीची यंत्रणा बनवलेली आहे. आणखी एक यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरचे जिल्ह्यातील जे लोक प्रचारासाठी जे आलेले होते Kolhapur जिल्ह्यामध्ये, त्यांना Kolhapur जिल्हा बंदी करण्यात आलेली आहे. त्यांना आता या Kolhapur जिल्ह्यातून बाहेर पाठवण्यात आलेलं आहे आणि जे कोणी असतील त्यांना कायदेशीर कारवाई करून बाहेर पाठवलं जाईल अशा प्रकारच्या सूचना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन मुकुंद प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.